हाँ बोल.
अरे सुन ना, क्या कर रही है?
कुछ नहीं, टाइम पास. ये काम काम चल रहा है मेरा.
अरे कल जिस टपरी पे हम चाय पीने गए थे तो आज फिर से चलते हैं ना वहाँ पे.
अरे नहीं, आज मुझे वो सीजन्स मॉल जाना है.
तो कल जाते हैं फिर.
कल कल PVR जाना है मुझे.
अरे यार, तो परसों चलना.
परसों ये पैविलियन मॉल जाना है मुझे.
तू आजकल ज्यादा शॉपिंग नहीं कर रही? चल.
अरे वो OOTD के बारे में सुना नहीं है क्या? रोज नए कपड़े पहनने पड़ते हैं, फैशन के साथ चलना पड़ता है.
ओ, एक मिनट रुक. अरे पर रोज तो तू वही कपड़े पहन रही है.
ये वो
सच्ची बता क्या चल रहा है?
एक्चुअली घर पे एसी नहीं है, इतना गर्म होता है ना, इसके लिए रोज अलग अलग मॉल्स में जाके मस्त ठंडी हवा खा के आती हूँ, बाकी कुछ नहीं.
अरे यार.
नमस्कार मंडळी, काय मजेत ना? हो, मजेत तर तुम्ही असणारच. काय ते जे सुरुवातीचं जे स्किट बघितलं, ते बघितल्यानंतर तुम्हाला काय तुमचा एखादा किस्सा आठवला का, की खूप गरम होत होतं म्हणून शॉपिंग मॉलमध्ये गेलाय वगैरे, असं काही घडलंय का? सांगा कॉमेंट्समध्ये. लाजायचं नाहीच आहे, आपला चॅनल आहे, काय चालतं तेवढं. काय आज जर आपण आजच्या विषयाकडे आता आपण जर वळालो तर आज आहे समर स्पेशल स्टॉक्स मधला दुसरा स्टॉक. पहिला जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर त्याच्यात तुम्हाला आठवत असेल मी म्हणले होते एका कंपनीबद्दल आपण डिस्कशन केलं होतं ज्याचं नाव होतं NTPC. का बरं आपण हे सगळं डिस्कस करतोय हे मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, की ज्याच्यात मी म्हणले होते की गरमीमधलं किंवा उन्हाळ्यातलं तापमान हे वाढतच चाललेलं आहे आणि यावर्षी सुद्धा तापमान अपेक्षेपेक्षा किंवा ॲव्हरेजपेक्षा, सरासरीपेक्षा जास्ती असणं अपेक्षित आहे. असं म्हणल्यावर आपल्याला वीज तर लागणारच, म्हणूनच NTPC मागच्या वेळेला आपण डिस्कस केला होता. पण वीज नुसतं कुठे हो, थंड हवा ही तर आपल्याला पाहिजेच आहे, बरोबर. थंड हवा म्हणल्यावर काय डोळ्यासमोर येतं? AC. आणि त्याच्यामुळे आज आपण एअर कंडिशनर्स या इंडस्ट्रीबद्दल थोडंसं आधी जाणून घेऊया आणि ACs related कुठला स्टॉक लिस्टेड आहे का, अशा एका स्टॉकबद्दल, चला नाव फोडूनच टाकते, bluestar बद्दल आज आपण डिस्कस करणार आहोत. ओके, सो सगळ्यात पहिल्यांदा वळूयात त्याच्या इंडस्ट्री अनालिसिसकडे. त्याच्यासाठी हा एक डायग्राम बघा. इथे तुम्हाला दिसेल की ओव्हरऑल जे काय Indian commercial air condition market आहे, कमर्शियल एअर कंडिशन मार्केट म्हणजे काय, असे ACs जे कमर्शियल पर्पज किंवा कमर्शियल ठिकाणी चालतात, उदाहरणार्थ शॉपिंग मॉलमध्ये, हॉटेलमध्ये, कंपन्यांमध्ये, ओके, अशा ठिकाणी सगळे चालणारे हे कमर्शियल airconditioner झाले. त्याचा मार्केट साईज वाढतोय आणि हा जवळजवळ 17% CAGRनी ह्याचा मार्केट साईज वाढण्याची अपेक्षा आहे. जर आपण एक घरगुती उदाहरण घेतलं, घरगुती म्हणजे रेसिडेन्शियल किंवा रूम airconditioners, RAC म्हणतात त्याला, रूम एअर कंडिशनर्सचं जर मार्केट बघितलं तर ते साधारण 12% CAGRनी ग्रो होणं अपेक्षित आहे 2028-29 पर्यंत. सो ऑल इन ऑल तुम्हाला काय कळतंय, ACs commercial म्हणा, रेसिडेन्शियल म्हणा, दोन्हीकडे वाढ तर चांगली होणं अपेक्षित आहे. आणि असं म्हटल्यावर सगळ्यांना पैसे कमवायचे आहेत, त्याच्यामुळे फक्त भारतीय कंपन्या नव्हे तर परदेशी कंपन्या सुद्धा आपल्या या ACsच्या मार्केटमध्ये आपलं स्ट्रॉंग फुटहोल्ड जमवायचा प्रयत्न करतात. म्हणजे त्यांचा एक प्रेझेन्स जास्ती ठोस बनवण्याचा प्रयत्न करतायत. सो इथे कॉम्पिटिशन मात्र बऱ्यापैकी असणार आहेच आहे. ओके, आता जर मी थोडंसं कमर्शियल एअर कंडिशनर्सबद्दल सांगितलं तर तुम्हाला माहिती पाहिजे की याच्यात नक्की काय काय गोष्टी येतात आणि याच्यात आजचा जो आपला कंपनी, आजची जी आपण कंपनी डिस्कस करणार आहोत bluestar, त्याची कितवी पोझिशन आहे हे पण आपण बघणार आहोत. ओके, कमर्शियल एअर कंडिशनिंगमध्ये आपण तीन उदाहरणं घेतोय. सगळ्यात पहिल्यांदा याला म्हणतात डक्टेड सिस्टीम्स. तर डक्टेड सिस्टीम म्हणजे सोपं तुम्हाला उदाहरण सांगायचं तर सेंट्रलाइज्ड एसी जे आपण म्हणतो, सेंट्रलाइज्ड कुलिंग सिस्टीम्स, जे थोडक्यात शॉपिंग मॉलमध्ये तुम्ही बघितलं असेल किंवा मोठ्या मोठ्या हॉटेलांमध्ये बघितलं असेल, तुम्ही इव्हन थिएटर्समध्ये कदाचित काही टू सम एक्सटेंट बघितलं असेल. हे सगळं झालं तुमचं सेंट्रलाइज्ड कुलिंग सिस्टीम्स. ओके, इथे ब्लू स्टारची लीडरशिप आहे, म्हणजे जेवढे केवढे एसीचे प्लेयर्स आहेत त्याच्यात bluestar नंबर 1 येतो सेंट्रलाइज्ड कुलिंग सिस्टीम्समध्ये. ठीक आहे, आता येऊयात आपण VRF मध्ये. VRF म्हणजे काय? Variable refrigerant flow. आता variable refrigerant flow commercial air कंडिशनिंगमध्ये कसं वर्क होतं ह्याचं एक सोपं उदाहरण सांगते. आता आपण एखादं अशा हॉटेलबद्दल थोडंसं व्हिज्युअलाइज करूयात की जिकडं राहण्यासाठी रूम्स पण आहेत, बरोबर? ओव्हरऑल हॉटेल सेंट्रलाइज्ड AC आहे, पण एखाद्या रूममध्ये राहणाऱ्या व्यक्तीला प्रचंड सर्दी झालेली आहे आणि एखाद्या दुसऱ्या रूममध्ये राहणाऱ्या व्यक्तीला प्रचंड गरम होते. आता असं म्हणू शकतो का आपण, हॉटेलचा मालक असं म्हणू शकतो का, सेंट्रलाइज्ड AC आहे, जे टेम्परेचर आहे तेच चालू राहणार आहे, तुम्हाला काही सोय नाही चेंज करायचं, असं नाही ना होत. हॉटेल युनिट जरी एक अख्खं असलं तरी त्याच्या आत छोटे छोटे युनिट्स आहेत, प्रत्येक रूम वेगळी वेगळी आहे, त्यात राहणारा प्रत्येक व्यक्ती वेगळी आहे, त्याच्यामुळे प्रत्येक जण आपापल्या मर्जीनुसार टेम्परेचर सेट करू शकतो. थोडक्यात काय झालं बघा, आत इंडोर युनिट जे आहे, इंडोर युनिट वेगळी वेगळी आहेत, पण जे आउटडोर युनिट असतं, तुम्ही बघितलं असेल ना एसीचं एक आउटडोर युनिट पण असतं, ते जनरली VRFs मध्ये एकच असतं. ओके, सो थोडक्यात मी VRF मध्ये म्हणलं तसं काय होतंय, VRF मध्ये इंडोर युनिट्स वेगळे वेगळे आहेत, आउटडोअरला एक सिंगल आउटलेट आहे. हे झालं तुमचं VRF, variable refrigerant flow. Indoor वेगळे वेगळे का? कारण प्रत्येक जण आपापलं टेम्परेचर कंट्रोल करू शकतं. इथे ब्लू स्टारची नंबर 2ची पोझिशन आहे. सो सेकंड म्हणजे मार्केट लीडर नाही आहेत, पण नंबर 2 पोझिशनला bluestar आहे. सो आत्तापर्यंत आपण जी दोन उदाहरणं घेतली होती, एक होतं डक्टेड सिस्टीमचं आणि एक होतं VRFचं. हे दोन्ही कशातली होती? कमर्शियल एअर कंडिशनिंगच्या सेगमेंटमध्ये होती. आता आपण येतोय RAC मध्ये. RAC म्हणजे काय? Room air conditioners. इथे थोडंसं रेसिडेन्शियल सुद्धा येणार आहे बरं का, म्हणजे आपण आपल्या घरांमध्ये जे ACs लावतो ते या RACच्या अंडर येतात. RAC मध्ये ब्लू स्टारची नंबर 3 पोझिशन आहे. म्हणजे पहिल्या दोन ह्याला वेगळे वेगळे प्लेयर्स येतात. तुम्हाला जर माहिती असेल प्लेअर 1 आणि 2 कुठला आहे, बाय the way मी ह्याच्यावरती माझ्या इंस्टाग्रामवरती पोस्ट केले आहे, हे माझं इंस्टाग्रामचं हँडल आहे, त्याला सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. हे सगळं फुकटच असतं, तुम्हाला माहिती आहे ना, फॉलो करून टाका फक्त. म्हणजे कधी कधी मी काय करते, व्हिडिओ यूट्यूबवर बनवते आणि काही त्याच्यातल्या छोट्या छोट्या एक्स्ट्रा गोष्टी ज्या असतील त्या कधी इंस्टाग्रामवर टाकल्या, कधी लिंक्डइनवर टाकल्या, असंही करतो. सो इंस्टाग्रामवरती नंबर 1 आणि 2 वर कोण आहे याची तुम्हाला माहिती नक्की मिळेल. ओके, 3 वरती आत्ता bluestar आहे आणि आत्ता त्यांचा मार्केट शेअर आहे 14%. तो अशी त्यांची अपेक्षा आहे, त्यांनी एम केलेलं आहे की साधारण 1-2 वर्षांमध्ये त्यांचा मार्केट शेअर त्यांना 1% वाढून 15% एवढा न्यायचा आहे. सो I hope तुम्हाला ओव्हरऑल इंडस्ट्रीज अनालिसिस कळालेलं आहे आणि आता आपण पुढच्या भागात वळणार आहोत स्पेसिफिकली ब्लू स्टारच्या बिझनेसकडे.
आत्ताच आपण बघितलं की डक्टेड सिस्टीम्समध्ये कसा bluestar नंबर 1 पोझिशनला आहे, तसंच तुम्हाला सुद्धा नंबर 1 पोझिशनला बनता येईल. कशात? अहो, आर्थिक व्यवस्थापनामध्ये. आणि ते जर तुम्हाला तुमची जर्नी सुरू करायची असेल तर कुठे भेट द्यायची? rachanaranade.inला. तुम्ही साईटवर गेल्या गेल्या तुम्हाला इथं आमच्या टीमचा सपोर्ट सुद्धा मिळेल. तुम्हाला काही जरी डाऊट असेल तर इकडे तुम्ही टाईप करून सेंड करू शकता. माझी टीम लगेच तुम्हाला रिस्पॉन्ड करेल सकाळी 10 ते संध्याकाळी 6 मध्ये. पण तुम्हाला जर एक सोपी तुम्हाला एक गाईडलाईन हवी असेल की तुम्हाला जर Stock Market आणि आर्थिक व्यवस्थापन याच्याबद्दल अगदी बेसिक्सपासून शिकायचं असेल तर तुम्ही सिक्वेन्स काय फॉलो केला पाहिजे? तर आधी बिगिनरचा सिक्वेन्स, म्हणजे थोडक्यात मला जर विचाराल तर सगळ्यात पहिला कोर्स करायला पाहिजे आर्थिक व्यवस्थापनाची सप्तपदी, ज्याच्यात इन्शुरन्स कितीचा असायला पाहिजे तुमच्याकडे, घर घेताना काय विचार केला पाहिजे, गाडी घेताना काय विचार केला पाहिजे, तुम्हाला जेव्हा रिटायर व्हायचंय, निवृत्त होताना तुमच्याकडे किती पैसे असणं अपेक्षित आहे, हे सगळ्या गोष्टी आर्थिक व्यवस्थापनाच्या सप्तपदीमध्ये सांगितलेल्या आहेत. त्याच्यानंतर म्युच्युअल फंड्स तुम्ही घेताना नुसतं म्युच्युअल फंड सही आहे म्हणून उपयोग नाहीये, कोणता म्युच्युअल फंड तुमच्यासाठी सही आहे हे सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे. त्याच्यासाठी मैत्री म्युच्युअल फंडशी हा कोर्स करायला पाहिजे. त्याच्यानंतर तिसरा कोर्स करावा बेसिक्स ऑफ स्टॉक मार्केटचा, ज्याच्यात तुम्हाला अगदी अगदी बेसिक्सपासून की स्टॉक म्हणजे काय, Stock Market म्हणजे काय, या प्राइजेस वरती खालती कसे काय बरं होतात, हे सगळं सांगितलंय बेसिक्स ऑफ स्टॉक मार्केटमध्ये. पण याच्यात तुम्ही तुमचे निर्णय नाही घेऊ शकणार की कोणता स्टॉक विकत घ्यायचा आणि कोणता विकायचा. निर्णय घ्यायला शिकायचं असेल तर प्रोफेशनल कोर्सेसमध्ये यायला लागतं, ज्याच्यात Fundamental analysis मध्ये कोणता स्टॉक चांगला आहे कोणता नाही आहे याचं कसं विश्लेषण करता येईल हे शिकवते मी. आणि Technical Analysis मध्ये एखादा स्टॉक तुम्ही कधी विकत घ्यावा आणि कधी विकावा या प्रश्नांची अगदी क्लिअर कट उत्तरं तुम्हाला वेगळ्या वेगळ्या मेथड्सच्या थ्रू तुम्हाला मिळू शकतील. जर तुम्ही सगळे कोर्सेस केले तर तुम्ही नंबर 1 पोझिशनला ज्ञानामध्ये नक्की जाल. सो ज्ञानात गुंतवणूक करायला लाजायचं नाहीच आहे. इयर एंडसाठी आम्ही हा वेगळा कुपन कोड बनवलेला आहे इयर एंड नावाचा, ज्याच्यात तुम्हाला 10% फ्लॅट डिस्काउंट मिळणार आहे. सो rachanaranade.inला लवकरात लवकर भेट द्या, लवकरात लवकर नोंदणी करा. आणि जर तुम्हाला काहीही डाऊट असेल तर 9022196678 या नंबरवर एक व्हॉट्सॲप ड्रॉप केला तरी माझी टीम तुमच्याबरोबर सगळ्या क्वेरी सॉल्व्ह करून देईल. आता वळूयात स्पेसिफिक ब्लू स्टारच्या बिझनेसकडे आणि त्याच्यासाठी हा तुम्ही जर पायचार्ट बघितला, हा Q3 FY25चा पायचार्ट आहे. याच्यात तुम्हाला काय लक्षात येते बघा, 56% रेव्हेन्यू, 56% रेव्हेन्यू त्यांना पहिल्या सेगमेंटमधून येतोय, 41% रेव्हेन्यू दुसऱ्या सेगमेंटमधून येतोय आणि फक्त 3% रेव्हेन्यूच्या आसपास तिसऱ्या सेगमेंटमधून येतोय. आज तुम्ही म्हणाल रचना, हे सेगमेंट 1, 2, 3 म्हणजे नक्की काय आहे? तू तर आम्हाला सांगताना सांगितलं होतंस की कमर्शियल आणि रेसिडेन्शियल असे दोन प्रकार असतात एसीच्या इंडस्ट्रीमध्ये, पण हे सेगमेंट 1, 2 आणि 3 काय आला प्रकार? आता यांनी त्यांच्या पद्धतीने बायफर्केशन केलेलं आहे. कसं? सेगमेंट 1 मध्ये ते काय म्हणतायत, EMP and commercial air conditioning systems. आता हे EMP काय सांगणार आहे, 2 मिनिटात सांगणार आहे. Commercial air conditioning systems mainly पहिल्या सेगमेंटमध्ये येतात. याच्यात तुम्हाला आठवत असेल तर ते डक्टेडवाल्या सिस्टीम्स होत्या, VRF वाल्या होत्या, हे सगळं आलं.
दुसरं आहे युनिटरी प्रोडक्ट्स. युनिटरी प्रोडक्ट्समध्ये काय काय येणार आहे हे पण सांगणार आहे तुम्हाला. आणि तिसरं आहे त्यांचं professional electronics and industrial systems. अशा तीन सेगमेंट्समध्ये त्यांनी त्यांचा रेव्हेन्यूची फोड केलेली आहे. पण फक्त पहिला आणि दुसरा जर तुम्ही म्हणला, पहिला आणि दुसरा मिळून जवळजवळ किती 97% रेव्हेन्यू तर इकडनंच येतोय. आणि पहिला आणि दुसरा रेव्हेन्यू मिळून म्हणजे काय, कमर्शियलमध्ये लागणारे एसीज आणि रेसिडेन्शियलमध्ये लागणारे एसीज, हे मिळून 97% त्यांचा रेव्हेन्यू येतोय. ओके, पण त्याची त्यांनी फोड कशी केलेली आहे बघा. तुम्हाला आता कमर्शियल एअर कंडिशनिंग सिस्टीम्समध्ये मी परत आता डक्टेड VRF परत नाही सांगणार आहे. आता मी तुम्हाला EMS म्हणजे EMP म्हणजे इलेक्ट्रो मेकॅनिकल प्रोजेक्ट्स म्हणजे काय असतं, याचं एखादं उदाहरण काय असू शकतं हे तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगते. डेटा सेंटर कधी बघितलंय का? हे बघा, असं दिसतंय डेटा सेंटर. ओके, इथे थोडक्यात तुम्ही असं विचार करा की असे म्हणजे भरपूर तुम्हाला व्हिज्युअलाइज करण्यासाठी CPUs असे भरपूर तिथे ठेवलेले असतील. थोडक्यात काय, भरपूर डेटा, भरपूर मशीन्स ज्याच्यात डेटा स्टोअर केलेला आहे हे एका रूममध्ये ठेवलेले असतात. ओके, आता तुम्ही विचार करा एवढा डेटा स्टोरेज आहे, ती मशीन्स 24 तास चालू असतात, त्यांना थंड ठेवायला हवं आणि म्हणून तिथे इन्स्टॉल होतात ACs. पण टोटल तिथे किती मशीन्स असणार आहेत, त्याच्यानंतर ते किती गरम होऊ शकतात, किती तापू शकतात, याच्यावरनं आधी इंजिनिअरिंगवाल्यांना त्याचं डिझाईन बनवायला लागतं की किती ACs बसवायला लागतील ह्याच्यात, किती त्याला व्हेंट्स किती पाहिजेत, या सगळ्याचं प्रॉपर इंजिनिअरिंग होतं. ते झाल्यानंतर त्याचं प्रॉपर बांधणी सुरू होते, बिल्डिंग सुरू होतं, त्याचं ॲक्च्युअल इन्स्टॉलेशन होतं. इन्स्टॉलेशन झाल्यानंतर एकदा टेस्टिंग वगैरे अर्थात होणार आणि टेस्टिंग झाल्यानंतर ॲक्च्युअली त्याचं कमिशनिंग होतं. कमिशनिंग म्हणजे सुरुवात होते त्याची, आणि जर पुढे काही लागला तर मेंटेनन्स वगैरे सुद्धा हे लोक करून देतात. थोडक्यात टर्नकी सारखं आहे. टर्नकी म्हणजे काय, एखाद्या कंपनीला डेटा सेंटर उभं करायचंय, ते फक्त bluestarला जाणार आणि सांगणार आमच्याकडे डेटा सेंटरचं कूलिंग वगैरे तुम्ही सगळं बघा. मग पार इंजिनिअरिंगचं ड्रॉइंग डिझायनिंग पासनं AC बसवण्यापासनं त्या मेंटेनन्सपर्यंत सगळं कोण करणार आहे, तर bluestar करणार आहे. आणि एवढंच नव्हे तर तिकडं काही फायर फायटिंग सिस्टीम जर काही लागल्या, काही प्लंबिंग रिलेटेड, काही इलेक्ट्रिकल रिलेटेड, त्या डेटा सेंटरशी रिलेटेड काय असेल तर ते सुद्धा ही कंपनी करून देऊ शकते. ओके, I hope पहिलं बिझनेस सेगमेंट ॲब्सोल्युटली क्लिअर आहे. पहिल्या बिझनेस सेगमेंटमध्ये आता मी तुम्हाला EMP सांगितलं आणि ऑलरेडी डक्टेड सिस्टीम्स VRF तुम्हाला माहितीच आहे. दुसऱ्या ह्याच्यात येतं युनिटरी प्रोडक्ट्स. आता युनिटरी प्रोडक्ट्समध्ये थोडक्यात तुम्हाला ही चित्र बघितल्यावर तुम्हाला कळेल, अगं रचना हे तर सगळं झालं रेसिडेन्शियलचं जे तू मगाशी सांगितलं होतं की घरातले AC सारखे दिसत आहेत, एअर कूलर वगैरे हे घरातलंच आहे सगळं. पण थांबा, याच बिझनेस सेगमेंटच्या अंडर ते अजून युनिटरी प्रोडक्ट्स पण आणतात. हां, अशी आज म्हणून हे विजी कूलर कुठेतरी बघितलेलं आहे, कुठं बघितलं असेल, किराणा मालाच्या दुकानात वगैरे जर तुम्ही गेला तर असे कूलर्स दिसतात. हे कूलर bluestar सारखी कंपनी बनवते. किंवा वॉटर कूलर्स असतात, डीप फ्रीजर, आईस्क्रीमच्या दुकानात गेल्यावरती असे डीप फ्रीजर दिसतात, काही ठिकाणी मेडिकल रेफ्रिजरेशन असतं, हे सुद्धा असे युनिट सुद्धा bluestar बनवते. ही सिंगल युनिट्स असतात म्हणून याला युनिटरी प्रोडक्ट म्हणले गेलेले आहे. आता या बिझनेस सेगमेंटच्या अंडर दोन्ही आले ना, रेसिडेन्शियलची पण काही आली, कमर्शियलची पण काही आली. ओके, आणि तिसरा बिझनेस सेगमेंट जो म्हणून चिल्लर अगदी 3-1% वगैरे जो आहे तो काय आहे, ह्याच्यात ना अगदी खरं सांगायचं तर काही असं विशेष मॅन्युफॅक्चरिंगवर काहीच होत नाही. Trading चा धंदा आहे हा, डिस्ट्रीब्युटरशिप आहे त्यांच्याकडे, वेगळ्या वेगळ्या मेडिकल इक्विपमेंट्स म्हणा, इंजिनिअरिंगचे इक्विपमेंट्स म्हणा, याचं ते चक्क डीलरशिप असल्यासारखं आहे त्यांच्याकडे. ओके, बट हा काही एवढा महत्त्वाचा मुद्दा नाही. पहिल्या दोन सेगमेंट्स मिळूनच 97% रेव्हेन्यू आहे. I hope तुम्हाला ओव्हरऑल कंपनी कुठून पैसे कमवते हे व्यवस्थित कळालेलं आहे. आता वळूया कंपनीच्या फायनान्शियल्सकडे आणि त्याच्यासाठी आपण जाणार आहोत screena.in वरती. आता इथं जर आपण काही काही की पॉईंट जे आपण कायम बघतो, ROE किती आहे बघा 21.2%, ROCE किती आहे 25.5%. आपण काय म्हणतो की निदान 15% असावं, सो दोन्ही 15%पेक्षा व्यवस्थित जास्त आहे. डेट टू इक्विटी मी काय म्हणते जास्तीत जास्त 2:1 पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्ती नको, जेवढा कमी तेवढा चांगला. डेट टू इक्विटी त्यांचा फक्त 0.13 आहे, प्लेज पर्सेंटेज काही सुद्धा नाही आहे. आता जर आपण एक ओव्हरऑल डायरेक्टली त्यांच्या प्रॉफिट अँड लॉसकडे जर गेलो तर तुम्ही बघाल तर सेल्स ऑल टाइम हायला आहेत त्यांचे, ऑपरेटिंग प्रॉफिट सुद्धा ऑल टाइम हायला आहे आणि PBT सुद्धा ऑल टाइम हायला आहे. जर तुम्ही त्यांचे ओव्हरऑल आत्ता ऑपरेटिंग cash फ्लोज बघितले तर ते सुद्धा पॉझिटिव्ह आहेत आणि बऱ्यापैकी वाढत्या क्रमात आहेत. काही थोडंसं प्लस मायनस होतं, बट ऑपरेटिंग मेन पॉझिटिव्ह आहे ना, हे आपलं बघणं कायम गरजेचं असतं. इव्हन तुम्ही जर शेअर होल्डिंग पॅटर्नवर गेला तर आणि आपण जर इथं इयरलीला क्लिक केलं तर ओव्हरऑल तुम्हाला कळेल तर FISची जी ओव्हरऑल होल्डिंग होती 9.87% होतं 2017मध्ये, ते आता वाढत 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 18.48% एवढं आलं आणि गेल्या अगदी 2 वर्षातच 10.45%वरनं 18.48% त्यांचं होल्डिंग आलेलं आहे FISचं. प्रमोटर मोरॉरलेस सिमिलर आहे, थोडं कमी झालेलं आहे होल्डिंग पब्लिकचं. आणि DISचं पण तुम्ही जर बघितलं तर ओव्हरऑल 20 ते 22 अशी उडी आहे, मागच्या वर्षात मात्र 24%वरनं साधारण ते 22%वरती आलेले आहे. सो ठीक आहे, फायनान्शियल्स तर आपल्याला कळाले, बट व्हॅल्युएशनचं काय? व्हॅल्युएशनसाठी तुम्ही इथे जर बघितलं तर स्टॉक पी आहे 82 आणि एक इंडस्ट्री पी आहे 77. सो इंडस्ट्री पीच्या तुलनेत थोडासा जास्ती स्टॉक पी आहे. पण जर आपण थोडंसं खालती आलो, आपण कायम इकडे जे बघतो पी रेशिओ, तर 5 वर्षाच्या तुलनेत जो त्यांचा मीडियन पी आहे, मीडियन पी किती आहे बघू आपण एकदा, 64.4 आहे आणि आत्ता जर तुम्ही त्यांचा पी बघितला तर 82.5 आहे. सो इथे सुद्धा मीडियन पीच्या तुलनेत थोडा जास्ती पी आहे त्यांचा. एक वर्षाच्या कंपॅरिझनमध्ये गेलं तरी सुद्धा सिमिलर सिच्युएशन आहे. आत्ता त्यांचा मीडियन पी 77 आहे, ॲक्च्युअल पी 81.8 आहे. 3 वर्षाच्या सिच्युएशनमध्ये गेला तरी सुद्धा त्यांचा आत्ताचा पी त्यांच्या मीडियन पीच्या तुलनेत थोडा जास्ती आहे. So all in all I hope तुम्हाला कळालेलं आहे की व्हॅल्युएशनच्या तुलनेत जर बघितलं तर bluestar थोडासा महाग साईडला येतो. तुम्हाला अजून एक सांगते, तुम्ही जर इथं पिअर कंपॅरिझन जर करायचं असेल, आता आपण उदाहरणार्थ इथल्या इथं फटाफट जर बघितलं bluestar आणि voltas, काही ठराविकच मुद्दे आहेत तिथे, तर ब्लू स्टारचं बघा 25% ROCE आहे, voltasचं तर 8% आहे. त्याच्यानंतर इथे जर तुम्ही सेल्स ग्रोथ बघितली तर ब्लू स्टारची 25% आहे आणि इकडे यांची 32%. पण ही एका वर्षाची सेल्स ग्रोथ झाली. ही जर तुम्हाला जास्ती कालावधीची बघायची असेल तर इथे आपण एक काम करू शकतो, इथं डिटेल कंपॅरिझन करूयात bluestar बरोबर हे फीचर bluestar बरोबर नाही, सॉरी चुकून मी bluestarचं कम्पॅरिझन bluestar बरोबरच केलं, आपल्याला करायचं आहे voltas बरोबर. हे कदाचित पेड व्हर्जनमध्ये आहे, फक्त मी शुअर नाही, बट तुम्हाला एनिवेज मी दाखवते इकडे. तर इथे तुम्हाला दिसेल हे बघा, bluestar versus voltas, इथं ROE म्हणा ROC म्हणा दोन्ही voltasच्या तुलनेत खूप जास्ती आहे. त्याच्यानंतर आपण जरा सेल्स ग्रोथ 3 वर्ष 18% वर्सेस bluestar 31%. असंच प्रॉफिट ग्रोथ आपण साधारण 3 वर्षांची बघूयात. प्रॉफिट ग्रोथ 3 वर्ष इथं तर -22% आणि इथं 77% आहे. सो ओव्हरऑल एक लक्षात ठेवा, जेव्हा फायनान्शियल्स जरा पियर्सपेक्षा जास्ती असतील तर त्यांचा PE सुद्धा थोडासा जास्ती असू शकतो. करेक्ट. सो स्टॉक PE voltasचा 67 आहे आणि यांचा 82 आहे. सो I hope तुम्हाला लक्षात आलं असेल की एक ओव्हरऑल तुम्ही कॉम्पिटिटर्सची तुलना कशी करू शकता आणि त्याच्यावरनं एक बेसिक अनालिसिस कसा मांडू शकता. आत्ता कदाचित तुम्हाला प्रश्न पडला असेल की स्टॉक महाग आहे, PE आपण बघितलं 1 वर्ष म्हणा, 3 वर्ष म्हणा, 5 वर्ष म्हणा, खूपच महाग आहे, तरी सुद्धा रचना का बरं डिस्कस करते याला? याच्यातनं एक सायक्लिकॅलिटीची गोष्ट आपल्याला खूप छान पद्धतीने बघायला मिळू शकते. म्हणजे काय असतं बघा, उन्हाळ्याच्या सीझनमध्ये आयडियली यांचा खप जास्ती होणार आहे airconditionerचा, आणि त्याच्यामुळे आयडियली विक्रीचा आकडा मार्च एंडमध्ये जास्ती असला पाहिजे डिसेंबर एंडच्या तुलनेत, आणि तो किती जास्ती आहे हे सुद्धा आपण बघून घेऊया. आत्ता जर आपण बघितलं ना तर सगळ्यात लेटेस्ट डेटा बघा, मार्च 24चा डेटाप्रमाणे 3328 करोड एवढं त्यांचा मार्च क्वार्टरची फिगर आहे आणि डिसेंबर 2023 मध्ये हीच फिगर <clears throat> 2241 होती. <coughs> सो 2241 ते 3300, म्हणजे 2200 वरनं 3300 म्हणजे 50% विक्री वाढ आहे, बरोबर. असंच आपण इकडे बघूयात, 1794 म्हणजे 1800, 1800 वरनं 2624, इथेही साधारण 45% आसपास वाढ आहे. इथे पण जर तुम्ही बघितलं तर 1500 वरनं 2200, अगेन इथे 50% जास्ती टॉप लाईन मध्ये वाढ आहे. सो मी जर असं बघितलं, अरे गेले 3 वर्ष कायम मार्चमध्ये 50% आसपास वाढ येते सेल्समध्ये, तर तुम्ही आत्ता विचार करा इथं जर 2800 आहे तर मी प्रेडिक्शनमध्ये जात नाही, मी फक्त तुम्हाला आधीच अनालिसिस करून पुढे काय होऊ शकेल, जर हीच ट्रेंड कंटिन्यू राहिली तर 2800 मध्ये 1400चा रेव्हेन्यू ऍड जर झाला तर हा किती होणार आहे, जवळजवळ 4200च्या आसपास हा सेल्सचा आकडा जाऊ शकतो जर सेम पॅटर्न फॉलो झाला तर. आणि तसं जर झालं तर सांगा, जर रेव्हेन्यू वाढला तर प्रॉफिट वाढणार, प्रॉफिट वाढला तर EPS वाढणार, आणि EPS वाढल्यावर PE मध्ये E वाढला तर आपोआप त्यांचा PE कमी होऊ शकतो. ओके, सो आज जरा एक वेगळा अभ्यास तुम्हाला, एक वेगळा एक अनालिसिस तुमच्या समोर मांडला. हा भाग कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. आता तुम्ही म्हणाल रचना काही जोखीम बिखीम आहे का नाही कंपनीमध्ये, तर नक्की आहे, बट अगदी खरं सांगू तर यातली कुठलीच जोखीम मला अशी काही फार डेंजर वाटत नाही. ओके, सगळ्यात पहिली म्हणजे काय, सप्लाय चेन डिस्रप्शन काय झालं तर, म्हणजे थोडक्यात त्यांना जो काही कच्चा माल लागतो AC बनवण्यासाठी ते जर त्यांना मिळालेच नाहीत तर प्रॉब्लेम होऊ शकेल का? हो, कारण प्रोडक्शनच नाही झालं तर विक्री कशी होणार, नंबर 1. ठीक आहे, मिळालं रॉ मटेरियल, कच्चा माल मिळाला, पण प्रचंड महाग मिळाला तर काय, त्यांच्या प्रॉफिट कमी होऊ शकतात, त्यांचा नफा कमी होऊ शकतो. आणि तिसरं सगळं आहे पण त्यातला सगळ्यात महत्त्वाचा जो आहे कॉम्प्रेसर म्हणून एक भाग असतो, तो खूप महत्त्वाचा असतो AC बनवताना, तोच जर त्याचं जर शॉर्टेज आलं, तेच जर मिळालं नाही तर काय, ह्या सगळ्या मी तुम्हाला अगदी खरं सांगू का, नॉर्मल बिझनेस रिस्क आहेत, खूप काही मोठी गोष्ट नाही आहे. इनफॅक्ट कंपनीने हे सुद्धा सांगितलं की कंप्रेसर या उन्हाळ्याच्या सुट्टीत काय म्हणते, या उन्हाळ्यात जेवढे एसीज त्यांना विकायचे होते त्या सगळ्या एसीज रिलेटेड सगळे कॉम्प्रेसर आमच्याकडे ऑलरेडी आहेत, हेही सुद्धा कंपनीने सांगितलेले आहे. सो अगदी खरं सांगायचं तर मोठ्या काही जोखीम कंपनीत नाही. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल, भरपूर शिकायला मिळालेला असेल अशी मी अपेक्षा ठेवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर मी म्हणलं जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आम्ही आमच्या पद्धतीने जास्तीत जास्त ज्ञान मराठीतून सोप्या भाषेतून तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो. तुम्ही जेवढं जास्ती लोकांना शेअर कराल तेवढे जास्ती लोक आर्थिक साक्षर होतील आणि एक आपलं जे हर घर इन्व्हेस्टरचं जे मिशन आहे ते पूर्ण करण्यास तुमचा सुद्धा एक महत्त्वाचा वाटा असेल. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.